देशात 5 वाजेपर्यंत आसाममध्ये सर्वाधिक मतदान, तर महाराष्ट्रात सर्वात कमी 53.40% मतदान. शरद पवारांच्या बारामतीत अवघे 45.68% मतदान. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील कसाबला निर्दोष असल्याचा काँग्रेस नेत्याचा प्रयत्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वडेट्टीवारांवर निशाणा. लोकशाहीच्या सर्वात मोठ्या उत्सवाला गालबोट. सांगोल्यात ईव्हीएम मशीन पेटवण्याचा प्रयत्न, तर महूद गावात 2 गटात तुफान हाणामारी. सुप्रिया सुळेंनी घेतली अजितदादांच्या आईची भेट. ऐन निवडणुकीच्या दिवशी अजित पवारांच्या घरी जाऊन थेट भेट घेतल्यामुळे चर्चांना उधाण, तर मतदारांमध्ये संभ्रम होण्यासाठी भेट घेतल्याची अजित पवारांच्या राष्ट्रवादीची टीका. हातकणंगलेत धैर्यशील माने आणि सत्यजित पाटलांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी. मतदान केंद्रात बोगस प्रतिनिधी बसल्याचा मानेंच्या कार्यकर्त्यांचा आरोप, तर कोल्हापुरातही बोगस मतदान झाल्याचा मतदारांना संशय. पैसे वाटण्याचा आणखीन एक व्हिडिओ रोहित पवारांकडून पोस्ट. हे पैसे कशासाठी, तर मतं विकत घेण्यासाठी. काटेवाडीकर स्वाभिमान गहाण ठेवणार नाहीत, रोहित पवारांचा हल्लाबोल. रोहित पवारांकडून दत्ता भरणेंचा व्हिडिओ पोस्ट. भरणेंनी कार्यकर्त्यांना शिवीगाळ केल्याचा आरोप. सुप्रिया सुळेंनी घेतली कार्यकर्त्यांची भेट.